भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak टिमकी टिमकीच्या वतीने आणि स सर्व कळमना शाखेच्या वतीने आजची पंधरवडी charcha baithak श्रीमान विजयभाऊ रागोटे यांच्या निवासस्थानी चालू झालेली आहे. या बैठकीत स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी आहे उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपले लाडके महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. आपली लाडकी आई वाराणसी उपस्थित आहे, या आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या अध्यक्षांना नमस्कार. इथं ज्येष्ठ ब इथं बसले सगळे सेवक, ज्येष्ठ सेवक, सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पा पा हा मार्ग तसंच सत्याचा आहे. जे आपण जसं जसं भगवंतापाशी शब्द ठेवतो तसं तसं आपला त्या शब्दावर भगवंत उपस्थित राहते. माझं असं माझे बाबा पण, आई बाबा पण या मार्गात जुळले, पण त्यांच्या घरी पण खूप दुःखदारी होते. जसं वाडीवसनी भाऊनं मागं मागच्या बैठकीत सांगितलं होतं की जो व्यक्ती खेकारत होता करणेवाला, ते दुसरा हे करत होता, तसं त्यांच्याही घरी होतं. तर जो करणेवाला होता तो त्यांच्या किचनच्या दारापाशी येऊन खेकारत होता आणि थुकत होता. पूर्ण सगळ्यांचं थुकू थुकू त्यांचं ते भिंत खराब केली होती आणि तसे तसे त्यांचे दुःख वाढत गेले होते. किराण्याचं दुकान आहे माझ्या आईबाबाचं इथं, ते पूर्ण मागे पाडून दिलं होतं, असे गिराक बांधून दिले होते. मग त्या माझं माझं जसं अनुभव आहे, माझं त्यांनी पाहिलं पूर्ण दुःखदारी, त्यांना तो विश्वास बसला, ते या मार्गाशी जुळले. आणि जसं सांगितलं तसं त्या किचनच्या दाराच्या समोरच भगवंताची एक अशी फोटो लावली आहे, पुस्तक बॅनर. त्या जो जेव्हा तो खेकार होता त्या फेकत थुकच्याच वेळेस त्या भगवंताकडे त्याचं लक्ष गेलं आणि त्याच्या थुका आणि त्याच्या अंदरच तसा गिटकला, तो बोलत नव्हता म्हणे त्या दिवशी म्हणे. ते असून त्याच्यात खेकारणं आणि थुकणं पूर्ण बंद झालं. जोरजोरात ओरडणं सुद्धा त्यांच्या दारापाशी बंद झालं. त्यांच्या घरी खूप निंबू बी खूप, ज्या दिवशी अमावस्या पौर्णिमा होती त्यांच्या झाडाच्या कुंडीमध्ये सुद्धा निंबू, त्यांच्या घरात छोटं बाळ होतं, त्या बाळाच्या पाळण्याखाली सुद्धा कुठून निंब यायचे माहीत नाही. तिसऱ्या मजल्यावर सुद्धा निंब यायचे. कधी बारा वाजता असे गोटे मारले मारते असे आवाज यायचे. एक दिवस तसंच झालं, मी पण होती त्यांच्या वरती कोणीतरी गोटे मारून म्हणे, सगळे दोघेही माझे भाऊ खाली आले, आई बाबा कोणतरी गोटे मारत आहे गोटे मारत आहे, पाहिलं तर कोणीच नाही होतं. मग नंतर एका घंट्याने तो तिथं खेकारत थुकला. मग आई बाबा समजले का हा त्याचाच खेळ आहे म्हणून. त्याच वेळेस माझ्या माझ्या भावाची थोडी तब्येत खराब झाली होती. मग तो नंतर दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेला, बरा झाला. आता ह्या भगवंताच्या कृपेने त्या मार्गाशी जुळल्यावर त्यांचं दुकानदारी चांगली आहे, त्या मुलं बाळाही चांगले आहे आणि माझे आईबाबाही चांगले आहे. पा माझ्या भगवा भगवंतानी जेव्हा माझ्या बाबांनी बँकेत सदस्य आहे, शुभलक्ष्मीच्या पारडीच्या बँकेत सदस्य आहे, माझ्या बाबाकडं पैसा पाणी होता, पण माझ्या भावानी त्यांना दुसऱ्या हे करून संगतीत लागून तो भुगला, कर्ज करून ठेवलं. पण आता माझे बाबा खेळत आहे, त्या माहीत आहे माझ्या बाबांची सवय सगळ्यांना, माझे बाबा कसे आहे म्हणून आणि कसे चालतात म्हणून. पण आता बँकेचं मतदान झालं, त्याच्यात माझे बाबा उभे झाले. पण माझ्या बाबांची काहीच इच्छा नव्हती उभं व्हायची, कारण की माझे बाबा म्हणे त्यांना की माझ्याकडे पैसे नाही, मी उभे होत नाही. पण सगळे म्हणे काकाजी आमचं पैसे नसो या नसो, पण आमचा विश्वास आहे म्हणे तुमच्यावर, तुमच्या मागे आम्ही आहो म्हणे, तुम्ही उभे व्हा, आम्ही पण होतो म्हणे. तरी माझे बाबा जबरदस्ती करून उभे झाले. ज्या दिवशी माझ्या बाबाचं नाव आलं त्या दिवशी भगवंतापाशी शब्द ठेवला, भगवंता हे माझ्यापाशी पैसे नाही, मी उभं नाही होणार होतो, पण काही कारणामुळे काही लोकांनी मला उभं केलं, पण मला निवडून आणून देणार तुम्ही आहे. मी त्यांच्या वागण्यात आहो भगवंता, बोलण्यात आहो, पण निवडून देणार तुम्ही आहे, माझा विश्वास आहे असं त्यांनी म्हटलं. ज्या दिवशी मतदान मतदान होत मतदान असे गा घरोघरी बोलायला जात होते त्यावेळेस बाबा मी फोन केला, बाबा म्हटलं कुठं आहे? मी ना घरोघरी घरोघरी जात आहो म्हणे लोकांसाठी प्रचार करायला. म्हटलं बाबा जाता ना तुम्ही तर भगवंताला फक्त आपले हे करा म्हणलं, योग मागा म्हटलं आणि घरोघरी जा म्हटलं, पाणी वेगळं वगैरे कुठचं नको पेजा म्हटलं, कारण की कोणी सांगता नाहीत म्हटलं कसं राहते. तर बाई म्हणे मला माहीत आहे म्हणे, म्हणून हे करते म्हणे. मी म्हणलं मग दुसऱ्या वेळेस ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी बाबांना पुन्हा मी सकाळी सात वाजता फोन केला. बाबा म्हटलं आज नमा बाबांना अगोदर म्हटलं बाबा नमस्कार, कुठं आहे? मी म्हणे बाई घरीच आहो म्हणे, जातो म्हणे आता विनंती की झाली म्हणे. मी म्हटलं बाबा जायच्या अगोदर बाबाला सांगा आपलं सगळं आणि बाबाला योग मागा म्हटलं. तसंच केलं म्हणे मी भगवंताला म्हटलं म्हणे तर भगवंता माझं आज मतदान आहे, या मतदानात निवडून आणून देणार तुम्ही आहे भगवंता, कर्मा करायचा तुम्ही आहे, मी कुठं चुकलं असेल चुकीचे पात्र असेल मला क्षमा करा भगवंता, पण या मुलांचे मुलांनी मला उभं केलं त्यांची लाज राखा, मी त्यां त्यांच्या विश्वासावर आहे, मी तुमच्या विश्वासावर आहे. बस तसंच झाला. मतदान करून आले, घरी आले म्हणे. मग मला फोन आला, बाय म्हणे हे लोक म्हणते ना पार्टी दे. मला बाबा पार्टी कशी आहे? तर नाही म्हणे आम्ही दोन सेवक आहो म्हणे, आम आमच्याकडून पार्टी मागत आहे म्हणे. पार्टी मागत आहे बाबा म्हटलं जाऊ द्या म्हणलं, देऊ द्या म्हटलं, काही तुमच्या सोबतचे आहे नाही पहिले त्यांना देऊ द्या म्हटलं, तुम्ही नको जा म्हटलं दोघं तिघं. ठीक आहे बाई आम्ही नाही जात म्हणे, पण त्यांच्यासोबत राहतो म्हणे, त्याला काय नाही होत बाबा म्हटलं, पाणी पेत असाल तरी काय नाही होत म्हटलं, पण त्यांच्यासोबत नको जाऊ म्हटलं तुम्ही जेवण बी करायला. नाही म्हणे आम्ही दोघं तिघं नाही जात म्हणे, घरीच जेवतो म्हणे आम्ही, आणि ते बाजूला जेवतात म्हणे, दुसऱ्या साईडमध्ये जेवतात म्हणे, आम्ही दुसऱ्या साईडमध्ये जेवतो म्हणे. म्हणजे ठीक आहे बाबा. ज्या दिवशी पेट्या फुटत होत्या बँकेच्या त्या दिवशी बाबाला पुन्हा बाबांचाच फोन आला. बाबा जयश्री म्हणे आज मतमोजकी आहे म्हणे, काय होतं काय नाही, धगधग जीव होते. म्हणलं बाबा घाबरा नको म्हणलं, बाबा विश्वास ठेवा आणि सकाळी तुमची विनंती झा विनंती होते म्हणलं तेव्हाच बाबांचं भगवंताला योग मागा म्हटलं. हो म्हणे. मग पुन्हा मी स सकाळी फोन केला, बाबा म्हटलं काय झालं? नाही बाई जायची आहो म्हणे अजून म्हणे बँकेमध्ये. म्हटलं भगवान आठ आता तुम्ही कुठं आहात? तर पण माझ्या मनातच आलं का घरून बाबा ज्या वेळेस टिमकीत जाईन असं सांगतो बा. तर मग मी तितक्यातच फोन केला, बाबा म्हटलं कुठं आहे तुम्ही? मी टिमकीतच आहे, आताच आलो म्हणे टिमकीत. मतलब त्यासाठीच मी कॉल केला का टिमकीत जावा, भगवंताला योग मागा. हो म्हणे टिमकीतच जाऊ म्हणे, बसला म्हणे, योग मागत आहो म्हणे, आणि नंतर भवनात जातो म्हणे, तिथेच आहे, तिथून पासून जवळ आहे म्हणे माझं तिथं. मग तर मोदी नंतर तिथं जातो म्हणे. दोन्ही ठिकाणी गेले भगवंता पाशी आणि तिथं योग मागायचं. खरंच मग माझ्या बाबांनी काहीच पैसा नाही लावला त्या मतदानामध्ये, आणि ज्यांनी पैसा लावला ते हारले आणि माझे बाबा जिंकून आले. ज्या जेवढे जण उभे होते त्या पॅनलला तेवढे जण जिंकून आले, अकरा जण चांगल्या मताने. पा भगवंतांनी जेव्हा जेव्हा शब्द ठेवले तेव्हा माझ्या बाबांचे त्यांनी पूर्ण केले. भगवंता आमच्या घर परिवारात बोलण्या चालण्यात कुठे भूलचूक झाली असन आम्हाला क्षमा करा भगवंता. दोन बालक आहे, त्या बालकाला घेऊन चालवणारे तुम्ही आहे भगवंता. आताच माझ्या मुलाचा दहावीचा रिझल्ट लागला भगवंता, पास करून देणारे तुम्हीच होते भगवंता. अजून त्याला चांगली सद्बुद्धी द्या भगवंता आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू द्या भगवंता. आमचं दुकान आहे भगवंता, दुकानदारी चालवून घेणार तुम्ही आहे परमेश्वरा. बोलण्या चालण्यात कुठे भूलचूक झाली कस्टमरसोबत व्यवहारात पैसा असली कवडी हे बालक समजून क्षमा करा भगवंता. आमच्या घर परिवार चांगले सुख समृद्धी राहू द्या भगवंता. आणि माझ्या परिवारात बी पंधरा दिवसात माझ्या हाताने कुठे भूलचूक झाले भगवंता, भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी मला क्षमा करतील, आई वाराणसी सुद्धा मला क्षमा करतील, इथं बसलेले अध्यक्ष सेवक सेविका मला क्षमा करतील. सगळ्यांना माझा आदरपूर्वक.